नमस्कार, मी व्यंकट पनाळे. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या दोन हजार तेवीसमधील सोयाबीन आणि कापूस पिकासंदर्भामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला आणि ते अनुदान प्रत्यक्ष शेतकऱ्याला मिळायला सुरुवातही झालेली आहे. अनुदान दिल्याबद्दल शासनाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. परंतु हे अनुदान देताना शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲपद्वारे किंवा पोर्टलद्वारे त्याची नोंदणी करणं बंधनकारक केलेलं होतं. अनेक शेतकऱ्यांची अशी नोंदणी होऊनसुद्धा तांत्रिकदृष्ट्या ती नोंद होऊ शकली नाही, त्यामुळं तो दोष शेतकऱ्यांचा नाही. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री यांना माझी विनंती आहे की मुळात हे आपण देत असलेलं अनुदान अतिशय तुटपुंज आहे. हेक्टरी पाच हजार देत आहात, दोन हेक्टरपर्यंतची मर्यादा आहे, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याला त्याच्या खताचा आणि बियाण्याचा खर्चसुद्धा या पाच हजार रुपयेपेक्षा जास्त आहे. आणि म्हणून लोकाधिकार संघाच्या माध्यमातून शासनाकडे मी अशी मागणी करतो आहे की हे देत असलेलं अनुदान किमान हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान दिलं जावं आणि नोंदणी ॲपद्वारे तांत्रिकदृष्ट्या नोंदणी न झालेल्या शेतकऱ्यालाच नव्हे तर ज्यांनी नोंदणीसुद्धा केली नाही, त्यामुळं महाराष्ट्रातल्या सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान दिलं जावं अशी मी मागणी करतो. त्यामुळे महाराष्ट्राचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी या विषयात गांभीर्याने लक्ष घालून महाराष्ट्रातला कुठलाही शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार नाही याची जबाबदारी घेऊन मुख्यमंत्र्यांच्याकडून व्यवस्थितपणे ही योजना पूर्णपणे शेतकऱ्याच्या लाभदायक कशी ठरेल याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे.